लाडकी बहीण योजनेचा आनंद साजरा करून शिवसेनेच्या महिला आमदार गोगावलेंना राखी बांधण्यासाठी रवाना राज्यातील माहिती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर अल्पावधीतच ही योजना महिला भगिणींच्या पसंतीस उतरली असून या योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात ऑगस्ट सप्टेंबर असे मिळून तीन हजार रुपये देखील जमा झालेत बहिणींच्या सन्मानार्थ काढलेली ही योजना सफल झाल्यामुळे शिवसेनेच्या महाडशहर महिला आघाडीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाके फोडत एकमेकांना पेढे भरून या योजनेचा आनंद साजरा करण्यात आला आणि त्यानंतर महाडचे आमदार गोगावले यांच्या रक्षाबंधन सोहळ्याच्या निमित्ताने या सर्व महिला भगिनी त्यांना राखी बांधण्यासाठी शेकडोंच्या संख्येने त्यांच्या निवासस्थानी रवाना झाल्या यावेळी काही महिलांनी फर्स्ट न्यूज मराठीला प्रतिक्रिया देखील दिल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपले महाड पोलादपूर माणगाव तालुक्यांचे आमदार श्री भरत गोगावले साहेब यांचे मी प्र प्रथम आभार मानते आज आपल्या महाड शहरात पुन्हा प्रत्येक ग्रामीण भागामध्ये लाडकी बहीण योजना ही राबवली आहे ती अत्यंत म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची आहे सगळ्या महिला त्याचा लाभ लाभ घेत आहेत आणि आज आम्ही सगळ्या महिला मुख्य माननीय श्री भरत ब... शेटजी गोगावले यांना रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आम्ही तिथे चालू आहोत आणि या माध्यमातून आम्ही सगळ्या महाडकर पुन्हा खेडेगावातून सुद्धा आम्ही त्यांचे खूप ऋणी आहोत धन्यवाद आमचे लाडका पावसा ते खाता म्हणजे आमचे पैसे आले मी पावसा राखी बांधायला चालले आमचे धन्यवाद जय श्री नी, माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचे व आमचे महाड विधान परिषदेचे आमदार श्री भर गोगावले यांचे मी पहिले आभार मानते की आमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत बहीण लाडकीचे आणि आज आता आम्ही त्यांना राखी बांधायला चाललेलो आहोत तर त्यांच्या मनापासून मी आभार मानते धन्यवाद यांचे मनापासून आभार आणि माननीय मुख्यमंत्री श्री शिंदे साहेब यांचे पण आभार त्यांनी आम्हाला लाडकी बहीण योजनेतर्फे तीन हजार रुपये खात्यात पाठवले ते मला मिळाले आणि आता त्यांना बरेचसे आमदारांना राखी बांधायला जात आहोत या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा